हे ह्या एक्झरसाईज व्हील एक्झरसाईज आहे. तुमच्याकडे व्हील्स नसेल तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही एकमेकावरती तक्क्या ठेवून पण करू शकता. एक दोन तक्के किंवा दोन तीन हे उसवशी पिलो असेल तर पिलो ठेवून ह्या एक्झरसाईज तुम्ही करू शकता. याने तुमच्या इंटरनल स्ट्रेचिंग होते, शरीराला पूर्ण आतून स्ट्रेचिंग होते आणि तुमचे फॅट बर्न होतात आणि याने तुमचं वेट लॉस पण फास्ट होतं आणि आजार कसलाच होणार नाही आणि सर्व शरीरातले बॉडी पेन कमी करतात. आणि प्रत्येक एक्झरसाईजच्या 10-10 काउंटिंग घ्यायचे. तुमच्याकडे ठीक आहे व्हील्स नसेल तर चालेल, पण तुम्ही पिलो ठेवून करू शकता ना. पायाची उंची वाढवू शकता खाली काही ठेवून तुम्ही, किंवा छोटीशी खुर्ची असेल, लहान मुलांची खुर्ची असेल तरी होऊ शकतं याच्यामध्ये. येस, आता थोडंसं पायांमध्ये अंतर घ्या आणखीन दुसऱ्या पायात, जे पाय व्हील्सवरती नाही आहे तो पायामध्ये अंतर घ्या आणि दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत ठेवा. जो पाय व्हील्सच्या वरती नाही आहे तो अपोजिट पायाला टच करायचा आहे, अपोजिट हाताने. डाव्या पायाला उजव्या हाताने टच करायचं आहे. याच्या पण काउंटिंग तुम्हाला 10-10 घ्यायचं आहे. 10च काउंटिंग घ्या बस. हां, स्ट्रेचिंग तर होणारच आहे मॅम, त्याच्यानेच तुमचे थाईज कमी होतात पूर्ण. होल्डिंग घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग ही मी 10च सेकंडची ठेवली आहे, काही काही ठिकाणी 5 सेकंडची ठेवली आहे आणि काउंटिंग मात्र मी 10च घेतलेली आहे. येस, आता यानंतर तुम्हाला जो पाय बाहेर आहे त्याच पायाला तुम्ही टच करायचा आहे. येस, श्वास भरून घ्या. सेम अपोजिट. आता पाय चेंज, दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती घ्या प्रॉपर. तुम्ही तुमच्या व्हील्स अंदाजानुसार ठेवू शकता. दोन्ही हात वरती. 1 2 घ्या, काउंटिंग घ्या, स्लोली घ्या. 3 4, नाही दोन्ही हात मध्ये नाही, व्हील्सला. यस, 4, थोडं तर त्रास होणारच आहे. 5, कारण आपल्याला सवय नसते इतकं वरती पाय उचलून. 6 7 8 9 10. होल्डिंग, व्हील्सला पकडा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या. पायातलं अंतर वाढवा, थोडंसं वाढवा. दोन्ही हात वरती ठेवा, समोर फ्रंटला झुका, मध्यभागी घ्या दोन्ही हात वरती. येस, स्ट्रेचिंग तर होणारच आहे. घ्या, प्रॉपर घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग. यापुढे तुम्ही तुमचे हात मॅटला टच करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता क्रॉस टचिंग. 1 2 3, जो पाय 4 5. व्हील्सवर त्या पायाला टच करायचं नाही, व्हील्स नसलेल्या पायाला टच करायचं आहे मॅम, लक्ष करा सूचनेकडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्डिंग. या जेवढा हात पोचेल तेवढं प्रयत्न करा. रिलॅक्स. दोन्हीही पायांच्या मध्यभागी घ्या. बटरफ्लाय पोझिशनमध्ये पोझिशन ठेवा. दोन्ही पण पायाची बटरफ्लाय करायचं नाही आहे आपल्याला, दोन्ही ह्याच्यामध्ये घेऊन स्ट्रेचिंग वाढवायचं आहे. दोन्ही हात वरती. 1, फ्रंटला समोर झुकायचं आहे. जेवढं तुम्हाला व्हील समोर सरकावता येईल तितकं सरकावा. परत बॅक घ्या, बॅक, व्हील्स पकडा, व्हील्स पकडूनच जायचं आहे. 2 3. याने तुमचे कमरेचे आजार, पाठीचा कणा जरा जास्त दुखत असेल तर तुम्ही ह्या एक्झरसाइज करू शकता अशा. 7. आता यामध्ये पण तुम्ही तक्क्यासमोर ठेवून करू शकता. 8 9 10 होल्डिंग, होल्डिंग घ्या. 1, 2, दोन्ही दंडाच्या मध्यभागी मान आली पाहिजे तुमची. करा मानेला पुश, हात वरती. 1, पाठीचा कणा सरळ स्ट्रेट. 2, मान थोडीशी वरती. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही पाय आता व्हील्सवरतीच ठेवा. व्हील्सला खाली पुश करा जेणेकरून तुमचं बॅलन्स होईल. दोन्ही हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. होल्डिंग घ्या, होल्डिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. येस, एकदम स्लोली सावकाश आता बॅक जायचं आहे. जेवढं तुम्ही तुमच्या व्हील्सला समोर घेसाल, तुमच्याकडे ओढून घ्याल, तितके तुमचे पिंढरीचे इंचेस, थाईचे इंचेस कमी होतात यामध्ये. येस, प्रॉपर घेतलं पाहिजे. यानंतर रिलॅक्स, स्टेप चेंज. आता समोर व्हील्स पकडा, चाइल्ड पोजमध्ये थांबा, नीवरती थांबा. त्यानंतर डावा हात व्हील्सवरती ठेवा, उजवा हात वरती घ्या. श्वास भरत हात वरती, श्वास सोडत हात खालून चेस्टच्या खालून डाव्या बाजूकडे ठेवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10ला होल्डिंग. श्वास भरून घ्या. होल्डिंग. सर्वांनी हात वरती होल्डिंगला. 1, 2, 3, 4, 5. Same opposite.
अपोजिट घ्या. 1, हँड हँड, येस, हां. 1 2 3 4 5, relax. Hand change. 1 2, back. 3 4 5 6 7 8 9 10ला holding. Opposite. 1 2 3 4 5. श्वास भरून घ्या. दोन्ही हात त्यावरती ठेवा. परत स्ट्रेच करा. अशा एक्झरसाईज तुम्ही आठवड्यातून 1 to 2 time केलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही पिलोचा किंवा तख्याचा वापर करून ह्या एक्झरसाईज करू शकता. Bye bye.